जंगलात सर्वात क्रूर आणि धडकी भरवणाऱ्या शिकाऱ्यांची यादी काढली तर मित्रांनो, बिग कॅट्स म्हणजे सिंह, वाघ, बिबट्या हे अग्रस्थानी येतात. पण या सगळ्यामध्ये जर कोणी अत्यंत शांतपणे, थंडपणे, निर्दयपणे शिकार करत असेल तर तो म्हणजे बिबट्या. या अरण्य विश्वाचा एक निश्चित नियम आहे, येथे जो क्षण साधतो तो जगतो आणि चुकणाऱ्याला क्षमा नसते. अशीच एक थरारक घटना सोशल मीडियावरती धुमाकूळ घालते. बिबट्याचा असा हा व्हिडिओ समोर आलेला आहे, ज्यानं अक्षरशः उड्डाण करून एका निष्पाप जीवावर हल्ला केल्याचा आपल्याला व्हिडिओत पाहायला मिळणार आहे आणि त्याचा जीव घेतला आहे. हे दृश्य इतकं थरारक आहे की काही क्षणासाठी वाटतं आपण एखाद्या ॲक्शन सिनेमाचा सीनच पाहतोय की काय. बिबट्याच्या त्या एकाच उडीनं इंटरनेटवरती खळबळ माजवले. ज्यांनी हा व्हिडिओ पाहिला आहे ते अजूनही थरारक दृश्यात बुडून गेलेत. व्हिडिओमध्ये दिसतं की हरणाचा एक मोठा कळप शांततेने गवत चरत असतो. त्याचवेळी त्यांना काहीतरी चुकीचं जाणवतं. कोणीतरी शिकारीसाठी दबा धरून बसलाय. काही क्षणातच त्यांना बिबट्याची चाहूल लागते आणि पूर्ण कळप स्वतःचा जीव वाचवण्यासाठी वेगानं पळायला सुरुवात करतो. काही हरणं इतक्या जोरात उड्या मारतात की त्यांना पाहून वाटतं की जणू ती उडतायत, पण या गोंधळात बिबट्याची चपळाई मात्र त्यांच्यावर वर्चस्व मिळवते. तो एकाच उडीनं हवेत झेप घेतो आणि थेट एका हरणावर झडप घालतो. क्षणात त्या बिचाऱ्या हरणावर मृत्यूचा घाला पडतो. हा viral झालेला व्हिडिओ नॅचर इन्स्ट्रुमेंटल नावाच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून लाखो लोकांनी हा व्हिडिओ पाहिला असून विविध अशा प्रतिक्रिया युजर्स व्यक्त करत आहेत. मित्रांनो, ही घटना पुन्हा एकदा सिद्ध करते की जंगलातलं जग काही असू शकतं. येथे क्षणात सर्व काही बदलतं आणि जो वेळ साधतो तोच जगतो. बिबट्याच्या एका उडीनं सोशल मीडियावरती उड्या मारल्या आहेत. हा व्हिडिओ बघून तुमच्या देखील अंगावर काटा आला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.